छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू अंगरक्षक शूरवीर जिवबा महाले यांची तीनशे नव्वदावी जयंती साजरी करण्यात आली.
तरी एक लक्ष दे इकडं. प्रथमतः श्री पांडुरंगाचरणी आणि तुकोबा बाबांच्या चरणी अभिवादन करून
नाभिक समाजच्या वतीने साजरी करण्यात आली.
आज या ठिकाणी उपस्थित असणारे सकल नाभी
त्यावेळी ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ मार्गदर्शक, युवक सर्व उपस्थित होते.
हार घाला सगळ्यांनी, हारावर घाला.
जय जुबा, जय शिवबा.
अण्णा तिकडे बघा सगळेजण.
उदबत्ती लावा डॉक्टर साहेब.
असं ते थांबा जरा, थांबा, फोटो काढतो.
फोटो घे, फोटो. नाभिक समाजातील शूरवीर ज्यांनी छत्रपती शिवाजी राजांसाठी प्राणाची आहुती दिली व सिद्धी सॉरी अफजल खानाच्या वधाच्या वेळेस सय्यद बंडा ह्या त्यांच्या मावळ्याने जेव्हा शिवाजी महाराजांना घात करण्याचा प्रयत्न केला, त्या टायमाला हवेत चेंडू उडवावा असा त्यांचा हात उडवलेले नाभिक समाजातील शूरवीर दानपट्टाबाज जिवबा महाले यांच्या तीनशे नव्वदावी पुण्यतिथी जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त आज आम्ही गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी मिठाश्रम भोजनाचा नियोजन कार्यक्रम आयोजित केला. मी तत्पूर्वी इथले व्यवस्थापकांचा आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम करायला आम्हाला परवानगी दिली व ह्यांची इथली व्यवस्था बघून आज सकल नाभिक समाजाच्या या कार्यक्रमाला एक मानाचा तुरा खोवला म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. त्यांनी खरोखरच नियोजनबद्ध कार्यक्रम केला आणि आपण सगळेजण ह्या मिठाच्या भोजनाचा आस्वाद घ्यावा. हा कार्यक्रम आयोजित करून दिल्याबद्दल मातोश्री वृद्धाश्रमचे मी सकल नाभिक समाजाच्या वतीनं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपण वृद्धाश्रमाच्या वतीने सर्वजण टाळ्या वाजवून स्वागत करू. त्याच रूपात आज छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक जिवबा महाले यांची तीनशे नव्वदवी जयंती पूर्ण देशभर साजरी होत असताना सकल न्हावी समाज पंढरपूर शहर यांच्या माध्यमातून जिवबा महाले यांचं जे काय पुण्यकर.
सगळे राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
अधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की प्रथमतः जिवबा महाले यांच्या प्रतिमेचं पूजन करून घ्यावे अशी विनंती करतो.
कोणी निघायचं ना?
हॅलो, वाढायला लागलो. चालू आहे ना.
त्यामुळे.